लागवड होत होती, ज्या नदीमधनं आपण पाणी पित होता त्या नदीची परिस्थिती देखील काय हे देखील मला साहेबांनी दाखवली. काही ठिकाणी ओव्हरफ्लो झालेलं पाणी कशा पद्धतीनं शेतामध्ये सोडलं जातं याची देखील पाहणी मी केली. आणि राज्याचा उद्योगमंत्री म्हणून माझ्या विभागापुरते जे काही अधिकार मला आहेत हे वाप
एक मिनिट, या बाजूच्या लोकांनी खाली बसावं, कारण ते ढीग आहेत, ते ढीग आहेत, ते मंत्री महोदयांना दिसलं पाहिजे. खाली बसा. पोलीस.
योगा योगायोग असा आहे की साहेबांनी तुम्हाला खाली बसायला सांगितलं आणि माझं चित्र मला तिथं बघायला मिळतंय. याचा अर्थ एवढा शंभर टक्के तुम्ही घ्यावा की ज्या विभागाचा मंत्री म्हणून मी काम करतोय त्या विभागामार्फत इथल्या शेतकऱ्यांवर कुठचाही अन्याय होणार नाही, हा शब्द साहेबांच्या समोर मी आज आपल्याला देतो. हे सगळं करत असताना ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्यांचा देखील थोडा मी उहापोह करतो. माझ्याकडे दोन कागद महाराष्ट्र पोल्युशन बोर्डाने या ठिकाणी दिलेले आहेत अमोलजी, जे तुम्ही सांगितले तेच. यामध्ये शेतकऱ्यांची नाही, शासन म्हणून आमची देखील भूमिका हीच राहणार आहे की M S C M P C बीनं ज्या काही गोष्टी कंपनीला सांगितलेल्या आहेत त्या त्यांनी पूर्ण केल्याच पाहिजे, त्या काही मेहरबानी करत नाही. कारण ज्यावेळी शेतकऱ्यांनी जमिनी दिल्या, शेतकऱ्यांच्या जमिनीवर हा प्रोजेक्ट महाराष्ट्र शासन म्हणून आम्ही सगळ्यांनी मिळून या ठिकाणी आणला आणि हा आणल्यानंतर हा प्रोजेक्ट एस्टॅब्लिश झाल्यानंतर एखादी संस्था, एखादा मालक किंवा तिथले विश्वस्त जर अशा पद्धतीनं मनमानी करत असतील तर त्यांना चाप लावण्याचा माझ्या विभागाला जेवढा अधिकार आहे तो शंभर टक्के लावला जाईल आणि त्याच्यामध्ये सगळ्या शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन काम केलं जाईल. दोन महत्वाचे मुद्दे जे मला या ठिकाणी जाणवले त्याचा उल्लेख मी या ठिकाणी करतो की पाण्याचा प्रवाह जो शेतीमध्ये सोडला जातो, ज्याचा उल्लेख मगाशी काका तुम्ही देखील केला की तुम्ही पाणी प्यायचा, तिथं गुरं देखील पाणी प्यायची, तिथं संत्र्याची लागवड व्हायची, तिथं शेतीची लागवड व्हायची. आणि आज हे अमोलजींनी देखील सांगितले की आता साहेब आणि मी इथे येणार आहे म्हटल्यानंतर तात्पुरती डागडुजी केली गेली, हे फक्त तुमचं मत नाही, हे मी स्वतः देखील बघितलेलं आहे. आणि मुरुम काल टाकलेला कसा असतो आणि पूर्वीचा कसा असतो तेवढे समजणारे आपण सगळे कार्यकर्ते सक्षम आहोत हे देखील मला माहिती आहे. आणि म्हणून मी माझ्या अधिकाऱ्यांना देखील मगाशी सांगितलं की एम I D सीचा जो काही याच्यामध्ये रोल होता त्या एम I D सीच्या रोलमध्ये आपण पूर्ण शेतकऱ्यांबरोबर असलं पाहिजे. आणि दुसरं एक मी सांगतो की या परिसराची पाहणी करायला येत असताना मी स्वतः राज्याच्या मुख्यमंत्र्यांशी देखील चर्चा केली.
आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांचं देखील स्वाभाविक हेच म्हणणं आहे की शेतकऱ्यांना अशा पद्धतीचा प्रकल्प त्रास देत असेल, एम पी सी बीनं जर नोटिसेस दिलेल्या असतील आणि तसं जर कंप्लाय करून ते देत नसतील तर त्यांच्याकडनं तो कंप्लाय करून घेणं ही सरकार म्हणून आमची जबाबदारी आहे. हा संदेश देऊनच त्यांनी आज मला इथं पाठवलेला आहे. त्याच्यामुळं मला अजून एक आपल्याला विनंती करायची आहे की काही निर्णय हे आपल्याला धोरणात्मक घ्यायचे आहेत. ज्या जागेचा उल्लेख झाला त्या जागेचा जर आपण इतिहास बघितला तर ऑक्टोबर दोन हजार सव्वीसला ही जागा ही संपणार आहे, बरोबर आहे ना? आणि मग कंपनी इथनं निघून जाईल. मी अमोलजी आज आपल्याला शब्द देतो की आमच्या एम I D C कडनं ती जागा सोडल्यानंतर त्यांनी जी काही कार्यवाही करायची आहे ती केलीच पाहिजे, अशा पद्धतीचं सक्तीचं पत्र आजच त्यांना पोहोचेल. त्याच्यामध्ये देखील चिंता करण्याचं काही कारण नाही, कारण हे काय साहेबांच्या घरचं काम नाही, माझ्या घरचं काम नाही, अमोलजी तुमच्या घरचं काम नाही, शेतकऱ्यांचं काम आहे. आणि शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी ज्यावेळी तुम्ही सगळे एकत्र आलेला आहात त्यावेळी शासन म्हणून आमची देखील जबाबदारी आहे की त्याला आमच्यापर्यंत न्याय दिला गेला पाहिजे. आणि दुसऱ्या जागेचा जो आपण उल्लेख या ठिकाणी केला त्याबद्दल देखील एक खुलासा होणं गरजेचं आहे की ही जागा या कंपनीनं मागण्या मागण्याच्या ऐवजी ही जागा ऑक्टोबर दोन हजार सव्वीसला संपणार असल्यामुळं पर्यायी जागा द्यावी असं एम पी सी बीनं एन ओ सी देऊन आमच्याकडे मागणी केली आणि म्हणून दोन हजार बावीसला या संदर्भातला निर्णय आम्ही घेतला आहे. परंतु मी हा देखील आपल्याला शब्द देतो, आज पंकजाताई जरी या कार्यक्रमाला उपस्थित राहू शकल्या नसल्या वातावरणाच्या बदलामुळं, तरी देखील आपण सांगाल त्यावेळी त्या खरं तर बैठकीला साहेब आपण येण्याची आवश्यकता नाही, आला तर सर अतिशय आनंद आहे, पण अमोलजी तुम्ही असाल आणि आपण सगळे बसून जे तुम्हाला पर्यावरण विभागाकडनं देखील अपेक्षित काही निर्णय आहेत हे मी करून देईन अशा पद्धतीचा निरोप देखील पंकजाताईंनी मला देखील दिलेला आहे आणि साहेबांबरोबर त्यात देखील त्या बोललेल्या आहेत. शेवटी एखाद्या गोष्टीचं चांगलं करत असताना त्याच्यासाठी शेतकऱ्यांच्या पोटावर वरवंटा फिरवावा ही भूमिका शासनाची असूच शकत नाही. कारण ज्याचा उल्लेख मगाशी आपण केला की महाराष्ट्राच्या उद्योग जगतामध्ये जेवढ्या एम I D C महाराष्ट्राच्या विविध क्षेत्रामध्ये झाल्या त्याच्यामध्ये शरद पवार साहेबांनी पुढाकार घेतलेला होता, याच्यामध्ये दुमत कोणाचंच असू शकत नाही. पण ज्या एम I D C झालेल्या आहेत तिथनं येणारं सांडपाणी असेल, तिथनं येणारं शेतकऱ्यांना त्रास देणारं प्रदूषण असेल किंवा असं अठरा जिल्ह्यातलं जे वेस्ट आहे ते आपल्याकडे येऊन याचा त्रास जर आपल्याला होणार असेल तर त्याच्यावर निर्णायक भूमिका आम्ही नक्की घेऊ. कारण शेवटी ह्या सगळ्या गोष्टी आपल्या जीवनाशी निगडीत आहेत. डॉक्टरांनी देखील सांगितलं की किडनी स्टोनचा त्रास होतोय, कॅन्सरपर्यंत ह्या गोष्टी सगळ्या जायला निघालेल्या आहेत, कशा पद्धतीनं पाण्यात क्षारांचं प्रमाण असावं हे देखील डॉक्टर साहेब तुम्ही सांगितलं. या सगळ्याच्या नक्की चर्चा त्या बैठकीमध्ये केल्या जातील. आणि आज माझ्याकडे दोन कागद जे एम पी सी बीने दिलेले आहेत त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट कंपनीला असं सांगितलं, अधिकारी देखील उपस्थित आहेत, की त्यांनी देखील त्यांना सांगितलेलं आहे की या सगळ्या गोष्टी तुम्हाला कराव्याच लागतील. तर एम पी सी बीच्या अधिकाऱ्यांना देखील मला एक सूचना माझा विनंती करायची आहे की या सगळ्या गोष्टी करत असताना आपण कार्यक्षमपणानं या कंपनीच्या लोकांना धारेवर धरलं पाहिजे. कारण शेवटी तुम्ही आम्ही सगळे जे समाजकारणामध्ये, तुम्ही समाजकारणामध्ये काम करत नाही, पण आम्ही समाजकारणामध्ये काम करतो आणि तुम्ही प्रशासनामध्ये काम करता, आपल्या दोघांचंही कर्तव्य हेच आहे. तर एखादी गोष्ट आपल्या निदर्शनास आलेली असेल तर त्याच्यावर कुठच्याही परिस्थितीमध्ये तोडगा काढून समोरच्याला न्याय दिला पाहिजे. आणि मला हे देखील आश्चर्य आहे की लॅबमध्ये जाताना, हे लॅबमध्ये जाण्याच्या प्रवासामध्ये ते सॅम्पल बदललं जातं, म्हणजे किती कार्यक्षम लोक आहेत याचा अनुभव देखील आज इथं आल्यानंतर मला आला.